आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यू प्रकरणामध्ये संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विरोधात नावानिशी खुनाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आंबेडकरी चळवळीतील संतप्त नागरिकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्ता रोको करत जोरदार निदर्शनं केली. सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशाप्रमाणे नवा मोंढा पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची या आरोपपत्रामध्ये अद्यापही नावं नमूद करण्यात आली नाहीत, असं या संतप्त आंदोलनकर्त्यांनी नमूद करत संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विरोधात नावानिशी खुनाचे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनकर्त्यांनी यावेळी पोलीस प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसंच गृह खात्यासह मुख्यमंत्र्यांच्या विरोधात देखील नारेबाजी करण्यात आली. आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनातील आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं उद्या जिल्ह्यासह परभणी शहरात एक धागा वेदनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. एक धागा वेदनेचा या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबातील महिलांच्या हस्ते काळ्या रंगाची राखी बांधून शासनाच्या चुकीच्या धोरणाचा निषेध करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी महिलांचं सिंदूर वाचवा अशी मागणी सरकारकडे करण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याशेजारी असलेल्या उपोषण मैदानात सकाळी 10 वाजता हा अनोखा उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती शिवलिंग बोधने यांनी दिली आहे.
पहलगाममध्ये आतंकी हल्ला झाला, ते अत्यंत दुर्दैवी बाब आहे. केंद्र सरकारने तात्काळ योजना करून ऑपरेशन सिंदूर राबवलं, परंतु आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये 6 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यांचं सिंदूर कोण वाचवणार?
हा प्रश्न विचारण्यासाठी प्रकल्प ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्यांच्या कुटुंबातील ज्या महिला आहेत, आमच्या भगिनी आहेत, त्यांच्या आई आहेत किंवा त्यांच्यात जो कोणी आहे त्यांच्या घरातला जो मेंबर आहे महिला, तर ते माननीय नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राखी बांधण्याचा कार्यक्रम उद्या आयोजित केलेला आहे. एक धागा वेदनेचा ह्या नावाने तो कार्यक्रम आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने परभणी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये तो राबवला जाईल. परभणी येथे हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या शेजारी असलेल्या उपोषण मैदानामध्ये सकाळी 10 वाजता आहे. या कार्यक्रमांतर्गत आम्ही हे शासनाला हे सांगणार आहोत की आजपर्यंत शेतकऱ्याच्या 6 लाख शेतकऱ्यांच्या आपण शासकीय धोरणामुळे ज्या आत्महत्या झाल्यात त्याचा जाब विचारणार आहेत आणि भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊ नयेत आणि तुम्ही आमचं सिंदूर वाचवावं ही आम्ही विनंती उद्या करणार आहोत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी आणि जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं नालसा वीर सहायता योजना 2025 अंतर्गत विधी सेवा मदत कक्षाचं उद्घाटन आज 8 ऑगस्ट रोजी करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन BN काळे, सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी श्रीमती MK Kurre, BR Kharat, advocate Roshni Agarwal, Suraj Bhorne, Haribhau Mane, Ganpat Sansare, Dilip Sasane आदींची उपस्थिती होती. या कक्षाच्या माध्यमातून आजी माजी सैनिक, माजी सैनिकांच्या विधवा, वीर नारी, वीर माता पिता यांच्या कायदेशीर किंवा न्यायालयीन अडचणी समजून घेणं, कायदेशीर सल्ला देणं तसंच आवश्यकतेनुसार सरकारी वकील उपलब्ध करून देण्याचं काम करण्यात येणार असल्याची माहिती सचिव काळे यांनी दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील जय हिंद गणेश मंडळाच्या मंडपाचं भूमिपूजन आमदार डॉक्टर राहूल पाटील यांच्या हस्ते आज उत्साहात पार पडलं. याप्रसंगी मंडळाचे प्रेरणास्थान असलेले अनिल डहाळे यांच्यासह प्रमुख पाहुणे संग्राम जामकर, अरविंद देशमुख, दिनेश अग्रवाल, पमू सोनी, शंकर देशमुख, सतीश झरकर, बापू तावडे, ज्ञानेश्वर पवार, सुशील कांबळे, बंडू पैलवान, बाळराजे तळेकर, गौतम कुचेरिया, राहुल खटिंग, बबन कल्याणकर, अनिल दहिवाल आदींची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातल्या शिवसेनेच्या संघटनात्मक बांधणीसह आगामी काळातील निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वरिष्ठ नेते मंडळींनी परभणी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना बीड इथं पाचारण करत बैठकीद्वारे आढावा घेतला. शिवसेनेचे सचिव संजय मोरे, उद्योगमंत्री उदय सामंत, उपनेते भाऊसाहेब चौधरी, अर्जुन खोतकर, माजी खासदार राहुल शेवाळे, उपनेते आनंद जाधव, अशोक पटवर्धन यांच्यासह अन्य नेते मंडळींनी बीड येथील ग्रँड यशोदा हॉटेलच्या सभागृहामध्ये आयोजित केलेल्या परभणी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत आढावा घेऊन त्यांना मार्गदर्शन केलं.
यावेळी जिल्ह्यातील संघटनात्मक बांधणी, जिल्ह्यातील राजकीय स्थिती, आगामी काळातील निवडणुका व सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नासंदर्भातही विचारविनिमय करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, विशाल कदम, व्यंकटराव शिंदे, माणिक पोंडे, भास्कर लंगोटे, अप्पाराव वावरे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. पालम तालुक्यातल्या चाटोरी येथील 36 वर्षीय तरुणानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना 7 ऑगस्ट रोजी दुपारी 12च्या सुमाराला कोनेरवाडी शिवारामध्ये उघडकीस आली आहे. या प्रकरणी पालम पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. शिवाजी दिवसे यांनी याबाबतची खबर दिली असून राजेश मुरलीधर दिवसे वय 36 वर्षे, राहणार चाटोरी असं मयताचं नाव असल्याची माहिती कळते आहे. खबर देणाऱ्याचा पुतण्या राजेश यानं कोणत्या तरी अज्ञात कारणानं दोरीच्या सहाय्यानं कोनेरवाडी शेतशिवारात गळफास घेत आत्महत्या केली आहे. जिंतूर ते अमळनेर जाणारी जिंतूर आगाराची बस सध्या गळतीनं त्रस्त झाली आहे. या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना पावसात भिजतच प्रवास करावा लागतोय. त्यामुळं प्रवाशांचा छत्र्या धरून बसमध्ये बसण्याची वेळ आली आहे. 8 ऑगस्ट रोजी सकाळी पावसाची रिपरिप सुरू होती. या दरम्यान परभणी झरीबोरी जिंतूर ते अमळनेर ही MH 14 BF 1950 या क्रमांकाच्या बस जात असताना त्या बसमध्ये या परिसरातील काही प्रवासी बसले होते, परंतु बसला गळती लागली होती. त्यामुळं या प्रवाशांना जिंतूर बस स्थानकापर्यंत अक्षरशः छत्री धरून बसमध्ये उभं राहून प्रवास करावा लागला. याबाबत प्रवाशांनी संताप व्यक्त केला आहे. तर जिंतूर आगाराच्या बसला गळती लागल्यानं सीटवर अशा प्रकारे पाणी टपकत असतं, त्यामुळे प्रवाशांना छत्री धरून प्रवास करण्याची वेळ आली असल्याचं प्रवाशांनी सांगितलं आहे. पूर्णा शहरात आज 4 जलकुंभाचं भूमिपूजन गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. पूर्णा शहरातील नागरिकांच्या सुविधेसाठी वेळेत काम पूर्ण करून जलकुंभ सुरू व्हायला हवेत अशी अपेक्षा आमदार गुट्टे यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान पाणीपुरवठा योजनेअंतर्गत होत असलेले हे जलकुंभ पूर्णा शहरातील नागरिकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यास सहाय्यक ठरतील. त्यामुळे नियोजित जलकुंभाचं काम वेळेत पूर्ण होण्यासाठी आपण स्वतः लक्ष घालणार असल्याचं आमदार गुट्टे यांनी सांगितलंय.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सारिका बडे व निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्याण कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आज शनिवार बाजार आपणा कॉर्नर या परिसरामध्ये कोटपा कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या 17 पानटपरी चालकांवर कारवाई करत 3400 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. जिल्हा तंबाखू नियंत्रण कक्ष, नानलपेठ पोलीस स्टेशन, महापालिका व मराठवाडा ग्रामीण विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं ही कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये जिल्हा तंबाखू नियंत्रण कक्षाच्या जिल्हा सल्लागार डॉक्टर रुपाली रणवीरकर, मानसोपचार तज्ज्ञ केशव गव्हाणे, पोलीस अंमलदार भगवान सोडगीर, नरहरी मुरकुटे, महानगरपालिका स्वच्छता निरीक्षक कुणाल भारसाटे तसंच मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेचे विभागीय व्यवस्थापक मंगेश गायकवाड यांनी सहभाग नोंदवला. केंद्र शासनाच्या संस्कृती कार्य मंत्रालयानं परभणी तालुक्यात शहरी व ग्रामीण भागात 2 ते 15 ऑगस्ट या कालावधीत हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत वेगवेगळे कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्याच्या अनुषंगानं सूचना दिलेल्या आहेत. हा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्याचं आवाहन तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी केलं आहे. या अभियानाचा केंद्रबिंदू असलेला उपक्रम म्हणजे हर घर तिरंगा. या उपक्रमाच्या अनुषंगानं परभणी तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागातील प्रत्येक घरावर तसंच शासकीय, निमशासकीय, सहकारी, खाजगी आस्थापना, कार्यालय या ठिकाणी राष्ट्रध्वज फडकवण्यात यावा. प्रमुख शासकीय कार्यालय, महत्त्वाची स्थळं, पाणीसाठे आणि वारसास्थळे या 3 ठिकाणी तिरंगा रोषणाई करण्यात यावी असं आवाहन तहसीलदार संदीप राजापुरे यांनी केलं आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गंगाखेड तालुक्यातल्या खातगाव इथं रक्तदान शिबिर आणि सायकल वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन आमदार गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर याचवेळी 100 गरजूंना सायकलींचं वाटप देखील करण्यात आलं. तर ग्रामस्थांच्या वतीनं आमदार गुट्टे यांचं अभिष्ट चिंतन करण्यात आलंय. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या रक्तदान शिबिरात अनेकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत आपलं योगदान दिलंय. यावेळी आमदार गुट्टे यांनी असा सामाजिक उपक्रम आयोजित केल्याबद्दल आयोजकाचं कौतुक करून आभार मानले आहेत. परभणी शहरातील स्टेशन रोडवरील श्री पेढा हनुमान मंदिरामध्ये आठवडाभर चाललेल्या श्रीमद वाल्मिकी रामकथा सोहळ्याचा समारोप 7 ऑगस्ट रोजी झाला. प्रयागराजहून आलेले पंडित निर्मल कुमार शुक्ल यांनी यावेळी अयोध्याकांडाचं अतिशय हृदयस्पर्शी आणि विचारप्रवर्तक विश्लेषण केलं. पंडित निर्मल कुमार शुक्ल गेल्या 47 वर्षापासून परभणी शहरात नियमितपणे रामकथेचं निरूपण करत आहेत. समारोप प्रसंगी शिवेंद्रसिंह ठाकूर यांनी महाराजांना भेटवस्तू अर्पण केली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. या कार्यक्रमाला ॲडव्होकेट अशोक सोनी, श्रीनिवास आजमेरा, श्रीकांत दीक्षित, विजय पारीख, राजेश शाह, प्रल्हाद शिवपूजे, रामकिशन भुतडा, मोतीलाल दायमा, हनुमानदास कालानी, दिलीप जाधव, संदीप भंडे, महेश सोनी, योगेश राठोड, अरविंद कुलकर्णी, दत्तात्रय जयस्वाल, अमरीश वट्टमवार आदींची उपस्थिती होती. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार महापालिकेच्या वतीनं हर घर तिरंगा मोहीम 10 ते 15 ऑगस्ट या कालावधीत उत्साहात राबवण्यात येणार आहे. विशेषतः विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, स्थानिक गट तसंच क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंचा व्यापक सहभाग व्हावा यासाठी महापालिकेच्या वतीनं विविध सांस्कृतिक व क्रीडा उपक्रमाचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आयुक्त धैर्यशील जाधव यांनी दिली आहे. या मोहिमेची सुरुवात 10 ऑगस्ट रोजी सकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा इथं होणाऱ्या तिरंगा दौड आणि मॅरेथॉननं होणार आहे. ही दौड कैलासवासी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कमानीपर्यंत जाऊन परत त्याच ठिकाणी येऊन समाप्त होईल. 11 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता बी रघुनाथ सभागृह इथं तिरंग्याच्या इतिहासावर प्रश्नमंजुषा, 12 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू होणारी cycle rally Gandhi park RR tower मार्गे पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा इथं येऊन राजगोपालचारी उद्यानात समाप्त होईल. या रॅलीमध्ये युवा स्वयंसेवक, विद्यार्थी, क्रीडापटू व लोकप्रतिनिधी तसंच विविध संस्था सहभागी होणार आहेत. सामान्य श्रेणीतील प्रवाशांच्या सोयीसाठी दक्षिण मध्य रेल्वेनं महत्त्वाचा निर्णय घेतला असून 8 पॅसेंजर गाड्यांना कायमस्वरूपी 3 जनरल डबे वाढवण्यात येणार आहेत. ही वाढ 17 ऑगस्टपासून टप्प्याटप्प्यानं लागू होणार आहे. या अंतर्गत नांदेड मनमाड पॅसेंजरला 17 ऑगस्टपासून, मनमाड नांदेड पॅसेंजरला 18 ऑगस्टपासून, पूर्णा आदिलाबाद पॅसेंजरला 18 ऑगस्टपासून, आदिलाबाद परळी पॅसेंजरला 19 ऑगस्टपासून, परळी वैजनाथ अकोला पॅसेंजरला 19 ऑगस्टपासून, अकोला पूर्णा पॅसेंजरला 20 ऑगस्ट, पूर्णा परळी पॅसेंजरला 20 ऑगस्ट आणि परळी पूर्णा पॅसेंजरला 20 ऑगस्टपासून प्रत्येकी 3 अतिरिक्त जनरल डबे जोडले जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला शाखा हेलसच्या वतीनं 16 जुलैपासून आयोजित जागर श्यामच्या कथांचा या उपक्रमाला गोव्यासह राज्यभरातील शाळांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. संयोजक कल्पना हेलसकर यांनी ही माहिती सेलू इथं दिली आहे. या उपक्रमाचं हे 5 वर्ष असून दररोज सकाळी शाळेच्या वेळेत 9 ते 10 मिनिटांच्या या कथा अभिवाचनाच्या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना संस्काराचे धडे मिळत आहेत. परिपाठाच्या वेळी ध्वनी मुद्रणाद्वारे ही कथा विद्यार्थी अतिशय आत्मीयतेनं श्रवण करत आहेत. शिवाय वर्गातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कथा शेअर केल्या जात आहेत. त्यामुळे घरीही मुले कथा ऐकतात अशा प्रतिक्रिया शिक्षकांनी दिल्या आहेत. यावर्षी साऊथ गोवा, अहिल्यानगर, कोल्हापूर, नागपूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, सोलापूर, नंदुरबार, यवतमाळ, वाशिम, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, परभणी, जालना, रायगड आदी जिल्ह्यातील 124 शाळांमधील 5000 विद्यार्थी सहभागी झाले आहेत. परभणीच्या सावित्रीबाई फुले मुलींच्या हायस्कूलमधील विद्यार्थिनींनी 8 ऑगस्ट रोजी आयोजित केलेल्या कार्यशाळेतून एका सरस एक अशा राख्या तयार केल्यात. मुख्याध्यापिका जया जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या या कार्यशाळेतून विद्यार्थिनींना राख्या तयार करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. अरुणा पाटील, आशा देशमुख, यशवंत मकरंद यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तर संस्थेचे सचिव ॲडव्होकेट दीपक देशमुख, मुख्याध्यापक गणेश शिंदे यांनी या कार्यशाळेस भेट देऊन या उपक्रमाचं कौतुक केलं. यशस्वीतेसाठी प्रणिता पांचाळ, रमेश मुळे, सीताराम ठाकरे, विठ्ठल शिंदे, जगन्नाथ नागरगोजे यांनी पुढाकार घेतला.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.